हिंद मित्रांनो, किसी की 4 दिन की जिंदगी 100 काम कर सकती है, लेकिन 100 बरस की जिंदगी चार काम नहीं कर सकती. इसलिए कहते हैं कि दोस्तों, वक्त सभी को मिलता है जिंदगी बदलने के लिए, वक्त सभी को मिलता है जिंदगी बदलने के लिए, लेकिन जिंदगी दोबारा नहीं मिलती वक्त बदलने के लिए, जिंदगी दोबारा नहीं मिलती वक्त बदलने के लिए. मुंबई पोलीस आयुक्तालयचे प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत 2023 आणि फॉर्म होते 2021 साठी. आपण प्रश्न पाहणार आहोत जनरल नॉलेज. हा तिसरा व्हिडिओ आहे, दोन व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. पार्ट 1 आहे हा, कारण का सर्वात जास्त मुंबई आयुक्तालयाला जनरल नॉलेजचे आणि करंट अफेअर्सचे जवळपास 50+ प्रश्न आलेत आणि खूप जास्त प्रश्न आलेत. पार्ट 1 मुंबईचा पहिला पार्ट 1 आहे आणि जीके ची तिसरी प्रश्नपत्रिका आहे. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, नाटो सायबर संरक्षण गटामध्ये सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? तैवान. तर नाटो ही एक संघटना आहे, NATO, North Atlantic Treaty Organization, NATO, NATO. लक्षात राहू द्या, आपण या संदर्भात सेपरेट व्हिडिओ बघूया. तर नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश आहे तैवान, जो चीनच्या बाजूला आहे. चीन त्याच्यावर वर्चस्व गाजवतो किंवा स्वातंत्र्य मिळू देत नाही. दुसरा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. मागच्या परीक्षेमध्ये पाहिलं होतं की कलम कोणतं निवडणूक आयोगाचं? 324. आणि मुख्य आयुक्त जे होते ते सुकुमार सेन होते. पहिले सुकुमार सेन. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? Who was the first Chief Election Commissioner of India? Sukumar Sen. पुढचा प्रश्न आता बघा, प्रश्न विचारला 5 मेचा, परीक्षा झाली 7 मेला. Point to be noted here, इथं लक्षात घ्या की 2 दिवसा अगोदर पेपर तयार झालेला आहे, तर लक्षात राहू द्या. 5 मे 2023 रोजी 28वी महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात झालेली आहे? कोल्हापूर. कोल्हापूर, लक्षात राहू द्या. या अगोदर जालन्यामध्ये झालेली आहे. बघा, 5 मे, 2 दिवस अगोदरचा हा प्रश्न आहे चालू घडामोडीचा. नेक्स्ट क्वेश्चन, एकाच राज्यातील व्यापारात केंद्र सरकारतर्फे कोणता कर आकारला जातो? एकाच राज्यात व्यापारातर्फे, तर SGST, state GST, राज्य वस्तू व सेवा कर, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, याची जी सुरुवात झालेली आहे ती 1 जुलै 2017ला झालेली आहे. आणि हा जो कर आहे तो अप्रत्यक्ष कर आहे, अप्रत्यक्ष कर. यावेळेसचं मिशन आपलं जनरल नॉलेजचे 25+ प्रश्न आणि मुंबईला तर 50+ प्रश्न आलेत. यावेळेस आपल्याला जीकेचे प्रश्न पूर्ण सोडवून जास्तीत जास्त कव्हर करायचे. मिशन 2024 ला हे रिव्हिजन सिरीज मागील प्रश्नांची आहे. शेतकऱ्यांनी डॅश डॅश जिल्ह्यामध्ये साराबंदी चळवळ सुरू केलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात सुरू केलेली आहे? तर खेडा.
खेडा हे ठिकाण गुजरात या जिल्ह्यामध्ये, गुजरात या राज्यामध्ये आहे आणि खेडा सत्याग्रह हा 1918 ला गांधीजींच्या नेतृत्वाखाली गुजरात या ठिकाणी झालेला आहे, जो खेडा सत्याग्रह म्हणून प्रसिद्ध आहे. लक्षात राहू द्या, या अगोदर चंपारण्य सत्याग्रह 1917 ला गांधीजींनी केलं होतं. गांधीजीवर फिक्स प्रश्न येत असतो, म्हणून हे पॉइंट आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? डॅश डॅश साठी प्रसिद्ध. तर महाराष्ट्राचे पहिले पुस्तकाचे गाव, पुस्तकाचे गाव, the first book village of Maharashtra and India. बघा, भारताचे किंवा महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव म्हणून कोणाला ओळखलं जातं? भिलार. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पुस्तकं बघायला मिळतील आणि प्रत्येक ठिकाणी हे पुस्तकाचं गाव बनवण्यात आलेलं आहे आणि ही एक खूप वेगळी आणि नवाजण्यासारखी किंवा एक महत्वपूर्ण ऐतिहासिक कामगिरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वरुणा नौदल प्रमुख नौदल सैन्य सराव किंवा द्विवार्षिक सैन्य सराव कोणत्या दोन देशात होतो? नौदल सरावाचं नाव आहे वरुणा आणि द्विवार्षिक दर 2 वर्षांना होत असतो. तर भारताचे नौदल आणि फ्रान्स देशाचे नौदल, फ्रान्सचे नौदल या दोन देशामध्ये हा युद्ध सराव होत असतो. आता आणखीन एक महत्वपूर्ण पॉइंट या ठिकाणी आहे की विविध युद्ध सराव जसं की भूदल युद्ध सराव, एअर म्हणजे हवाई दल युद्ध सराव आणि थलसेना युद्ध सराव परीक्षेत येत असतात आणि फिक्स प्रश्न यावर येत असतो. महत्वपूर्ण युद्ध सराव आपण पाहणार आहोत किंवा जाता जाता एकदा रिव्हिजन करून जाणं आवश्यक आहे. हा टॉपिक महत्वाचा आहे. जानेवारी 2023 विरासत साडी महोत्सव, खूप मोठा महोत्सव हे पार पडलेला आहे. 2023 विरासत साडी महोत्सव कोठे पार पडला? तर नवी दिल्ली या ठिकाणी हा महोत्सव पार पडला. महोत्सव नवी दिल्ली या ठिकाणी झालेला आहे. महाराष्ट्र सरकारने डॅश डॅश हा दिवस आजी आजोबा दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. तर हा दिवस नवीन ऍड झालेला आहे, जे आपला इथं सुद्धा जीकेचा एक महत्वपूर्ण टॉपिक आहे की IMP म्हणजेच इम्पॉर्टंट, मोस्ट इम्पॉर्टंट डेज, महत्वाचे दिवस साजरे केले जातात. 10 सप्टेंबर लक्षात राहू द्या, आपल्या आजी आजोबासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून चॅट जीपीटी ने रोबोट तयार केलेला आहे. काय तयार केला? यंत्र मानव तयार केला. यंत्र मानव तयार केलेला कुणी? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेने एक रोबोट बनवलंय आणि ते डॅश डॅश अमेरिकन कंपनीने बनवलंय. कोणत्या अमेरिकन कंपनीने बनवलंय? तर लक्षात राहू द्या मित्रांनो, त्या कंपनीचं नाव आहे ओपन I. त्या कंपनीनं चॅट जीपीटी वापरून हा एक रोबोट बनवला 2022 ला. लक्षात राहू द्या, पोलीस भरती आणि विविध परीक्षेसाठी हे महत्वपूर्ण जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत. त्यानंतर भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोठे आहे? हे सुद्धा उत्तर आहे दिल्ली.
दिल्ली लक्षात राहू द्या. अभिलेखागार जिथं रेकॉर्ड ठेवलं जातं ते लक्षात राहू द्या. MH Maharashtra सरकार किंवा महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांना किती टक्के जागा राखीव आहेत? तर 50% जागा राखीव आहेत, रिझर्व्ह राखीव आहेत. तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही स्थानिक स्वराज्य rural and urban local bodies असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी दोन आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात महत्वाचं, UNO, United Nations Organisation. UNO म्हणजे काय? युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये संयुक्त राष्ट्र संघटना यांच्याद्वारे 2024 हे वर्ष काय म्हणून साजरं केलं जात आहे? 2024. विविध वर्ष विचारले जात असतात, जसं की 2023 ला धान्य किंवा सेरियल वर्ष म्हणून घोषित केलं होतं. 2024 ला हे उंटवर्गीय प्राणी यासाठी, हे उंटवर्गीय प्राण्यांसाठी हे वर्ष साजरं होणार आहे. 2023 अन्नधान्य म्हणजे सेरेल्स आणि उंटवर्गीय 2024, 2019 मिलेट्स आणि बाजरीसाठी ते वर्ष संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे साजरं केलं होतं. महत्वपूर्ण वर्ष विचारले जातात, कारण संयुक्त राष्ट्र संघटना पूर्ण जगामध्ये देशांची मिळून एक संघटना आहे. नेक्स्ट क्वेश्चन 27, 1 जानेवारी 2023 या देशाने युरो, आता युरोचं चिन्ह हे का मित्रांनो असं आहे युरो, जसं भारताचं रुपया आहे, जपानचं येन आहे, तसंच रशियाचं रुबल आहे, तसं युरोप खंडातील महत्वपूर्ण देशांचं मिळून हे चलन स्वीकारले जाते. हे ई सारखं चिन्ह आहे. तर कोणी स्वीकारले? क्रोएशिया या देशाने युरो हे चलन स्वीकारले आहे. तर कोणते चलन कोणत्या देशाचे आहेत हा सुद्धा महत्वपूर्ण जीकेचा प्रश्न आहे. आणि क्रोएशिया हा देश युरोप खंडामध्ये आहे, युरोप इटलीच्या बाजूला हा देश आहे युरोप. त्यानंतर महाराष्ट्राचा महत्वपूर्ण एक प्रश्न जीकेचा आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत, त्याला राज्यगीताचा दर्जा दिलेला आहे. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिलेले आहे? तर यांचे लेखक आहेत राजा बडे. राजा बडे यांनी हे गीत लिहिलेलं आहे, जय जय महाराष्ट्र माझा. 29 प्रश्न क्रमांक 2023 मार्च 2023 मध्ये डॅश डॅश रेल्वे विभागाने 100% ब्रॉडगेज हे रेल्वे काम पूर्ण केले. तर रेल्वे विभागाचे एकूण अगोदर 16 होते, त्यानंतर 17 आणि असे एकूण 18 विभाग तयार झालेले आहेत. त्यापैकी एक विभाग आहे मध्य रेल्वे, सेंट्रल रेल्वे डिव्हिजन. यांनी काय केलेलं आहे तर अगोदर नॅरो म्हणजे असं अरुंद रेल्वेचा ट्रॅक होता, तर आता त्याला काय केलंय मीटर किंवा ब्रॉडगेज असा रुंद म्हणजे रुंद रेल्वेचा ट्रॅक तयार केलेला आहे. ते 100% काम रूळ बदलण्याचं कोणी केलंय? मध्य रेल्वे विभागानं. लक्षात राहू द्या, नॅरो गेज म्हणजे अरुंद आणि ब्रॉड गेज म्हणजे रुंद रेल्वेचा पट्टा. नेक्स्ट 2023 जागतिक सुरक्षा परिषद आयोजन. जागतिक सुरक्षा परिषदेचं आयोजन भारतामध्ये कोणत्या शहरामध्ये झालेलं आहे? तर जयपूर. लक्षात राहू द्या, याला आपण सेक्युरिटी काउन्सिल असं म्हणू शकतात. पुढचा प्रश्न खूप सोपा आहे आणि महत्वपूर्ण समाज सुधारक यांच्याशी बेसिक प्रश्न आहे की लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच अनावरण कोणत्या देशात झालेले आहे? आता आपल्याला माहिती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा आणि एका देशाचा खूप संबंध आहे आणि तो देश म्हणजे रशिया. आणि त्यांनी रशियाचा प्रवास केला आणि तिथं एक पुस्तक लिहिलं, माझा रशियाचा प्रवास, म्हणून त्या ठिकाणी त्यांना चांगलं मानाचं स्थान आहे. म्हणून याचं उत्तर जे आहे मित्रांनो रशिया आहे. रशिया याला त्यावेळेसला USSR म्हणतात, USSR, United Soviet Russia किंवा Union State of Soviet Russia असं म्हटलं जातं. तर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळ्याचं अनावरण रशिया या ठिकाणी. गेल्या वर्षी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण अमेरिकेमध्ये झालेलं आहे. तर असे महत्वपूर्ण समाज सुधारकांवर प्रश्न येत असतात. नेक्स्ट क्वेश्चन 32 बघा, 2022 ला राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये 2022 राष्ट्रकुल स्पर्धेत कॉमनवेल्थ गेम्स म्हणतात, तर पहिले सुवर्ण पदक, first gold medal for India, first gold medal for India हे कोणी मिळवून दिलं? तर हे पदक कोणी जिंकलं? प्रश्न आलाय बघा मित्रांनो 2023 मध्ये. परीक्षाला फॉर्म कधी भरले? 21 मध्ये आलाय, 23 ला विचारलंय कधी? तर 22 मध्ये. 2022च्या कॉमनवेल्थ ही खूप मोठे खेळ असतात राष्ट्रकुल, म्हणून हा प्रश्न आलेला आहे. जसं ऑलिम्पिक, कॉमनवेल्थ किंवा फिफा किंवा वर्ल्ड कप कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे मीराबाई चानू. लक्षात राहू द्या मित्रांनो, मीराबाई चानू हे वेट लिफ्टर आहेत, वजन उचलणाऱ्या एक महिला आहेत. 1994 ला त्यांचा जन्म झालेला आहे आणि मणिपूर, सध्या मणिपूर खूप चर्चेमध्ये आहे. मणिपूरच्या पूर्व भागामध्ये, मणिपूर ह्या शहरात त्या राहतात राजधानीमध्ये. आणि लक्षात राहू द्या, या ठिकाणी इम्फाळच्या, मणिपूरची राजधानी इम्फाळ आहे आणि मीराबाई चानू ही मणिपूर राज्याच्या आहे. तर वेट लिफ्टिंग मध्ये त्यांनी 49 किलो वजनी गटात, 49 किलो वजनी गटामध्ये त्यांनी जवळपास 201 किलो वजन उचललं. किती? 201 किलो वजन उचललंय. म्हणून यावेळेस असं सिद्ध होतंय की कुठलीही महिला ही कमजोर नाही, ही सशक्त आहे. तर 201 किलो म्हणजे जवळपास 2 क्विंटल वजन यांनी उचलून हा देशासाठी अभिमानानं गोल्ड मेडल मिळवलंय. पूर्ण जगामध्ये देशाचं नाव अभिमानानं उंच केलंय. महिला सुद्धा कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत. मुलींना सुद्धा पोलीस भरती आणि ग्राउंडची तयारी करताना हार मानायची नाही. मीराबाई चानू सारखे पात्र तुम्ही बघू शकतात, जसं की मेरी कॉम आहेत. पूर्व उत्तर पूर्व भारतामध्ये असे दर्जेदार खेळाडू आपल्याला मिळालेले आहेत, लक्षात राहू द्या. तर हे ग्लासगो या ठिकाणी खेळ झाले होते. हे कॉमनवेल्थचे खेळ ग्लासगो म्हणजे स्कॉटलँड या ठिकाणी हे खेळ झाले होते, युरोप खंडामध्ये, इंग्लंडच्या बाजूलाच.
तर राष्ट्रकुल स्पर्धा. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न, लास्ट क्वेश्चन, खूप महत्वाचा आणि सोपा आहे आणि वारंवार येणारा प्रश्न आहे. कमीत कमी 100-200 वेळेस हा प्रश्न या टॉपिकवर येतो आणि त्या टॉपिकचं नाव आहे हरित क्रांती. हरित क्रांती खूप महत्वाचा जीके आणि पुन्हा पुन्हा येणारा इम्पॉर्टंट बेसिक जीके क्वेश्चन. शेतीचे उत्पादन वाढवणे, to improvement and the increase the farm production and the cereals production आणि इंडिपेंडंट प्रोडक्शन ऑफ सेरल्स, अन्नधान्याचं स्वयंपूर्ण उत्पादन वाढवण्यासाठी देशामध्ये कोणती कामगिरी केली, कोणती घटना घडली? तर हरित क्रांती, ग्रीन रिव्हॉल्युशन घडली. तर लक्षात राहू द्या, कोणती क्रांती घडली? Green revolution. अनेक क्रांत्या झालेल्या आहेत, त्यावर सुद्धा टॉपिक येत असतो, लक्षात राहू द्या. हे असे काही फिक्स टॉपिक आहेत ज्यावर आपण रिव्हिजन करून प्रश्न कंप्लीट करू शकतात, 1 मार्क मिळवू शकतात. हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांना म्हटलं जातं. त्यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि गेल्या वर्षीच त्यांचं निधन झालेलं होतं, म्हणून हा प्रश्न चर्चेत आहे. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी दिल्ली अकॅडमी ॲडव्होकेट शेख सर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय भारत. हमारे बाद महफिल में अफसाने बयां होंगे, हमारे बाद महफिल में अफसाने बयां होंगे, बहारें हमको ढूंढेगी, न जाने हम कहाँ होंगे, न जाने हम कहाँ होंगे.